भारताच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतल्यानंतर भूषण गवई यांनी पहिलाच खटला भरवलेला आहे. या खटल्यामध्ये पुण्यातील जी कोंढव्यामध्ये असणारी वन विभागाची 30 एकर जागा आहे या संदर्भात त्यांनी निकाल दिलेला आहे. ही 30 एकर जमीन जी आहे ती शेकडो कोट्यवधी रुपयांची आहे आणि ती वन विभागाची असल्याचं यामध्ये म्हटलेलं आहे आणि ती पुन्हा एकदा वन विभागाला देण्यात यावी या संदर्भातला हा जो खटला आहे तो गेल्या 30 वर्षांपासून सुरू आहे. ज्यावेळी 1998 साली महाराष्ट्राचे महसूल मंत्री होते नारायण राणे तेव्हाचा हा खटला आहे. तेव्हा त्यांनी चव्हाण नावाच्या एका बिल्डरला ही सर्व जमीन जी आहे ती अगदी काही रकमे अगदी काहीशा पैशांमध्ये देण्यात आली होती आणि त्यानंतर तेव्हापासून हा खटला सुरू आहे. पुण्याच्या कोंढवा भागातली ही 30 एकर जागा जी आहे ती वन विभागांची असताना सुद्धा ती चव्हाण नावाच्या व्यक्तीला देण्याचा निर्णय नारायण राणे यांनी 1998 साली घेतला होता. तेव्हा ते महसूल मंत्री होते आणि त्या वेळापासून आत्तापर्यंत जवळपास 30 वर्ष या जागेचा खटला सुरू होता आणि त्यानंतर जेव्हा भूषण गवई हे भारताचे सरन्यायाधीश झाले त्यानंतर त्यांनी पहिला खटला हा भरवला महाराष्ट्र राज्यातील जी पुण्यातील जमीन आहे. मात्र ही जमीन ताब्यात येताच चव्हाण नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी ही जमीन रिची रिच सहकारी संस्थेला 2 कोटी रुपयांना विकली होती. आणि आश्चर्याचं हे म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्येच त्यावेळेचे जे पुण्याचे विभागीय आयुक्त होते राजीव अगरवाल, त्यासोबतच जिल्हाधिकारी होते विजय माथनकर आणि उपवन संरक्षण अशोक खडसे होते, ज्यांनी ही जागा बिगर शेती असल्याचं प्रमाणपत्र दिलं होतं आणि ज्यामुळे या जागेवर बांधकाम करण्याचा मार्ग मोकळा झाला होता. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ही जागा जी पाहतोय ती 30 एकर जमीन आहे. पुण्यातील अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे हे कोंढवा परिसर म्हणजे आणि या अशा परिसरामध्ये असणारी ही 30 एकर जागा व अगदी कवडीमोल भावामध्ये त्या काळी देण्यात आली होती. रिची रिच सोसायटी जी आहे ती या जागेत 1550 फ्लॅट तयार करणार होती. त्यासोबतच 3 क्लब हाऊसेस आणि 30 रो हाऊसेस आणि त्यासोबतच यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्सेसचा पण समावेश होता. अशा प्रकारचं हे जे संपूर्ण हे इथे उभारलं जाणार होतं. त्यासोबतच सिटी ग्रुपचे त्यावेळेचे जे अनिरुद्ध देशपांडे होते, त्यासोबतच ऑक्सफर्ड प्रॉपर्टीजचे रहेजा बिल्डर्स यांनी एकत्र येऊन ही रिची रिच सोसायटीची स्थापना केली होती. मात्र या संपूर्ण निर्णयाच्या विरोधात आता त्यावेळी पुण्यातील सजग चेतना मंचचे जे होते त्यांनी सर्वोच्च न्यायालयात या संपूर्ण प्रकरणासंदर्भात याचिका दाखल केली होती. कारण पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये ही जी वजन मीन बिल्डरला ही जी जमीन आहे ती अगदी कवडीमाल भावामध्ये देण्यात आली होती आणि त्यामुळेच पुण्याच्या पर्यावरणावर सुद्धा याचा परिणाम होणार असल्याचा त्यांनी दावा केला होता. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मे 2002मध्ये तपासासाठी सेंट्रली एम्पॉवर्ड कमिटी अर्थात CES ची स्थापना केली होती, ज्यामध्ये सुद्धा चेअरमन होते PV Jayakrishnan यांच्यासह समितीचे सदस्य जे होते त्यांच्याकडून या संपूर्ण जागेला भेट देण्यात आली होती आणि इथले रिपोर्ट जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयाकडे सादर करण्यात आले होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता 30 वर्षांनंतर पुन्हा एकदा सुनावणी झालेली आहे. जे भूषण गवई आहेत त्यांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भातला आता मोठा निर्णय दिलेला आहे. या संपूर्ण वन विभागाच्या अशा ज्या महाराष्ट्रभरातील जागा आहेत तर या जर जागांवर कुठल्याही प्रकारचं बांधकाम झालं नसेल तर ते बांधकाम झालं असेल तर तिथे तिथला जो काय भाव असेल त्याप्रमाणे मोबदला तिकडनं घ्यावा, तर ज्या ठिकाणी बांधकाम नाही तर ती जमीन वन विभागाने परत घ्यायची अशा प्रकारचा निर्णय राज्यभरात त्यांनी दिलेला पाहायला मिळतोय. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.